नमस्कार मित्रांनो, उन्हाळा लागला की गावामध्ये आपल्याकडं बऱ्याच खेड्यापाड्यामध्ये मित्रांनो पाण्याची समस्या वाढते आणि याच गोष्टीमुळे आपण काय करतो, कुठं ना कुठं पाण्याचं संतुलन करतो. मित्रांनो या ठिकाणी काय होतं की उन्हाळा लागल्याच्या नंतर आपल्या नदीचं, तलावाचं, आपल्या विहिरीचं, आपल्या घराच्या किंवा आपल्या गावाच्या अवतीभोवती जे काही पाण्याचे स्रोत आहेत या ठिकाणचं सर्व पाणी कमी होऊन जातं. तर अशामध्ये मित्रांनो गावातले लोक काय करतात, काहीतरी एक नवीन टँकर किंवा काहीतरी संसाधन असं आणतात जेणेकरून गावातल्या सगळ्या लोकांच्या पाण्याची गरजा पूर्ण होऊ शकेल. पण मित्रांनो या ठिकाणी पक्ष्यांचं काय, पक्ष्यांचा विचार कोणी करत नाही. आपले जे पशुपक्षी आहेत मित्रांनो, जसं की प्राणी असेल, आपले चिमणी पाखरं असेल मित्रांनो, हे सगळे आपल्या निसर्गाचाच एक भाग आहे मित्रांनो आणि यांसाठी आपण काही ना काही प्रयत्न केला पाहिजे मित्रांनो. तर ह्याच हेतून मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आणावासा वाटला आणि या व्हिडिओमध्ये आपण प्रयत्न करूयात मित्रांनो की जास्तीत जास्त पक्ष्यांना आपल्याला या ठिकाणी पाण्याचं संतुलन पूर्ण करायचं आहे, त्यांच्या गरजा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. मित्रांनो एक छोटासा प्रयत्न तुम्ही सुद्धा करून बघा या व्हिडिओच्या माध्यमातून, अशी मला आशा आहे मित्रांनो. एक छोटासा प्रयत्न तुम्ही सुद्धा करून बघा. तुमच्या आसपास जर मित्रांनो तुमचं क्षेत्र असेल, त्या ठिकाणी झाडं असतील तर काही ना काही पक्ष्यांसाठी एक पाण्याचं संतुलन तुम्ही करा मित्रांनो. माझी कळकळून तुम्हाला विनंती आहे, कारण या उन्हाळ्यामध्ये अशा दुष्काळग्रस्त भागामध्ये पाण्यासाठी मित्रांनो पक्षी धडपड करत असतात, त्यांना पाणी मिळत नाही आणि अशा ठिकाणी बऱ्याच टायमाला पक्षी मरून जातात. तर मित्रांनो ही समस्या आपल्याला जर आली तर आपण आपल्या स्वतःसाठी काही ना काही तडजोड करतोच मित्रांनो. तर छोटासा एक प्रयत्न आपण त्यांच्यासाठीही करायला पाहिजे, अशी माझी मित्रांनो तुम्हाला कळकळून विनंती आहे. तुम्ही छोटासा प्रयत्न त्या पक्ष्यांसाठी करा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, आपण छोटासा प्रयत्न पक्ष्यासाठी करू, त्यांना पाण्याचं संतुलन काहीतरी आपल्या हिशोबाने मित्रांनो जे एक त्यांच्यासाठी पाण्याचं काहीतरी साठा तयार करेल, त्यांना कायम कधी पण बिंदास्त येऊन त्या ठिकाणी पाणी पिता येईल, असं काहीतरी आपण या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. चला मित्रांनो, मी अरविंद गोल्डे, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. आणि आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज एकदा सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो आपण ते सर्व जमा केलं ज्यामध्ये थोडंसं पाणी साठवू शकेल. मित्रांनो अजून बऱ्याच ठिकाणी सापडण्याचं काम चालू आहे, काही ठिकाणी डबे सापडत नाही आहेत. आता एवढे डबे आपण मित्रांनो आतापर्यंत जमा केले आहेत, अजून प्रयत्न चालू आहे. मित्रांनो आपण या तारेचे व्यवस्थित छोटे छोटे तुकडे करून या डब्याला आपण व्यवस्थितपणे बांधून घेऊयात. चला तर मित्रांनो व्यवस्थितपणे आपण या डब्यांना तार बांधून घेतलेले आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता सगळ्या डब्यांना आपण या ठिकाणी तार बांधून घेतलेले आहे व्यवस्थितपणे मित्रांनो. आणि मित्रांनो आता आपण याला झाडांना लटकवणार आहोत आणि व्यवस्थितपणे मित्रांनो पक्ष्यांसाठी पुरेल असं त्याच्यामध्ये आपण पाणी आणि त्यांना आपले बाजरीचे दाणे मित्रांनो टाकणार आहोत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बाजरीच्या दाण्याचा एक चांगला संबंध पक्ष्यांशी आहे, म्हणजे त्यांना ते दाणा गुळमट लागतो आणि खायला सुद्धा मित्रांनो छोटा राहतो तर त्यांना सहज पचतो. याच्या जागी आपल्याला गहू किंवा ज्वारीचा दाणा वापरता आला असता मित्रांनो, पण त्यांना पचन करण्यासाठी ते दाण्याची म्हणजे थोडंसं साईज मोठी असल्यामुळे पचन करण्यासाठी त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आपण या गोष्टीला विचारात घेऊन मित्रांनो बाजरीचा आपण त्यांना चारा टाकू. आणि मित्रांनो याच्यामध्ये व्यवस्थितपणे चारा आणि पाणी मित्रांनो आपण अलग अलग डब्यामध्ये शिफ्ट करून त्यांना प्रत्येक झाडावरती लटकून देऊयात. मित्रांनो छोटासा प्रयत्न आहे, आपण जास्त काही मोठा प्रयत्न केलेला नाही आहे, पण मित्रांनो आपल्या छोट्याशा प्रयत्नांतून काही ना काही पक्ष्यांना थोडासा आधार मिळेल याच हेतून मित्रांनो आपण हा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, जितके पण डबे आहेत ना, आपण प्रत्येक झाडाला एक एक डब्बा बांधून त्याच्यामध्ये पाणी आणि बाजरीच्या दाण्याची सोय करूयात. मित्रांनो, आता आपण व्यवस्थितपणे डबे प्रत्येक झाडाला बांधून घेतलेले आहेत आपल्याकडे जेवढे होते. मित्रांनो, आता आपण काय करूयात, त्याच्यामध्ये दाणे आणि पाणी भरूयात, म्हणजे पक्षाला व्यवस्थितपणे त्याच्यावर बसून दाणे आणि पाण्याचा आस्वाद घेता येईल. चला तर मित्रांनो, संपूर्ण पाणी आणि दाणे पक्ष्यांची सोय आपण व्यवस्थितपणे केली आहे. मित्रांनो, जास्त नाही पण छोटासा प्रयत्न आपण केला आहे. हा प्रयत्न तुम्ही कदाचित करा, म्हणजे काही ना काही पक्ष्यांचा तुम्ही सार करू शकेल आणि त्यांना अन्न पाण्यासाठी मित्रांनो तुम्ही एकदम चांगली सोय देऊ शकेल. मित्रांनो, आपल्याला जास्त काही याच्यावरती करायचं नव्हतं, आपला छोटासा प्रयत्नच आपल्याला करायचा होता आणि जमलं आपल्या देवाच्या कृपेने जर काही मोठं करता आलं तर मित्रांनो ते आपण नक्कीच करू. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी एवढं सांगेल तुम्हाला, जर तुम्ही आपल्या चॅनलवर आतापर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. म्हणजे शेतीविषयक असो किंवा काही बाहेरच्या गोष्टीविषयक असो, सगळ्या गोष्टीचे सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी टाकत असतो मित्रांनो. आणि खास आपल्यासाठी मित्रांनो मी नवीन नवीन टॉपिकवरती एक चांगल्या प्रकारचे व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.